नमस्कार मंडळी, वैभव देशमुख.
नमस्कार मंडळी, वैष्णवी देशमुख.
तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे आणि खूप लोक या व्हिडिओची वाट बघत होते. ऍक्च्युली कमेंटमध्ये मी सांगितलं होतं, म्हणजे विचारलं होतं मी हा व्हिडिओ पाहिजे का. खूप कमेंट्स आलते की हा बनवा, आम्हाला बघायला आवडेल खूप साऱ्या छान छान.
ओ
तर थंबनेल पाहून तुम्हाला कळालंच असेल की व्हिडिओमध्ये काय होणार आहे.
काय रे तुझं थंबनेल थंबनेल थंबनेल, त्यांना थोडस तरी हे कर.
आणि पहिले तर गाईज, तुम्हाला जसं माहिती की आपलं 10K subscriber complete झालेला आहे. खूप दिवस झालं पण आम्ही आता व्हिडिओ बनवतोय, कारण आम्हाला जास्त दिवस टाइम नव्हता. तिला टाइम नव्हता, मला होता, बट ते जॉबमुळे वगैरे
आता मी घरीच बसले.
पण टाइम नव्हता, त्याच्यामुळे आता आम्ही व्हिडिओ बनवतोय.
<laughs>
ठीक आहे, ऑन your demand. So नक्की बघा शेवटपर्यंत आणि खूप सारे आम्ही शेअर करणार आहोत.
आता एक महिना झाला मी घरीच आहे.
तर पहिले तर thank you so much. हात जोडा मॅडम.
आणि आता मी ठरवले मी जॉब नाही करणार.
तर खूप हि लक्ष देऊ नका, ठीक आहे. तर खूप खूप मोठं मोठं धन्यवाद, कारण तुमच्यामुळे आमचे 10K complete झाले आणि खूप खुश आहोत आमचे खूप, आणि खूप पुढे जायचं आहे.
Thank you so much.
तुमचा आशीर्वाद, तुमची साथ आहे आमच्यासोबत. So thank you so much for 10K.
तुमची साथ.
आता 11K पण कम्प्लीट होतील आपले, पण 10K खूप मोठं वाटलं पण नव्हतं गाईज आम्हाला 2 महिन्यामध्ये 10K complete होईल.
हा,
हा, तर टॉपिक आहे की एक नाही सर 2 मंथ्समध्ये 10K complete कसे झाली, कधी झाली आणि मतलब का झाले, कारण वगैरे.
10K. आणि आम्ही जस्ट स्टार्टिंगच केली होती, डायरेक्ट 10K झाली आमची.
नाही, खूप आम्ही सगळी स्टार्टिंगपासून स्टोरी सांगणार आहोत. जर कोणी युट्यूबर असेल किंवा ज्यांना युट्यूब चॅनल चालू करायचं असेल किंवा त्यांना केलेलं असेल त्यांना खूप मदत होणार आहे. सो शेवटपर्यंत नक्की बघा. आपण चालू करूयात व्हिडिओ, ठीक आहे. तर आम्ही पहिल्यापासून घेऊया, ठीक आहे. तर आम्ही हे चॅनल चालू केलं होतं, म्हणजे हे ओपन केलं चॅनल. आमचं नाव वेगळं होतं तेव्हा, वैभव असं होतं, म्हणजे असं नॉर्मल चॅनल ओपन केलं होतं आम्ही. आम्ही एक नवीन मोबाईल घेतला होता 2022 मध्ये, ठीक आहे, नोव्हेंबर 2022, 2022 मध्ये मोबाईल घेतला होता.
मी दिला होता वैभवला घेऊन.
काही पण नाही, पप्पांनी घेतला होता guys, ठीक आहे.
ओ,
या मोबाईलसाठी खूप रडलो होतो. असं झालं की आमचं एक मोबाईल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये व्हिडिओज वगैरे बनवायचे आणि आम्हाला युट्यूब चॅनल चालू करायचं आहे.
मी सांगितलं होतं घेऊन द्यायला.
तेव्हा आम्ही खूप लहान होतो, लहान म्हणजे 3 वर्ष आधी आहे ना, 2022, हा 3 वर्ष आधी, हा 10वीला होतो मी.
हा, 10वीला होता.
सो माझ्या डोक्यामध्ये असं खूप भरलं होतं युट्यूब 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 युट्यूब. आणि मग मी माझ्या डोक्यात हिला पण टाकलं, मग हिचं पण म्हणजे थोडंसं युट्यूब झालं, युट्यूबचा यायला लागला मला. मग पप्पाला म्हणलं मोबाईल घ्यायचा आहे, घ्यायचा आहे, घ्यायचा आहे. मग पप्पांनी घेऊन दिला, खूप महाग. पण तेव्हा आम्ही चालू केलं, थोडेसे व्हिडिओ टाकले, तेव्हा 1,500 सबस्क्रायबर आमचे होते, 1,000 होते I think. So नंतर काय झालं माहिती का, खूप डिस्टर्ब झाले लोकांनी,
आम्हाला असं वाटत होतं किती मोठा ग्राफ आहे, हा ग्राफ कधी कम्प्लीट होणार, आणि घरच्यांनी खूप डिस्टर्ब केलं.
कंप्लीट होईल. आणि घरच्यांनी खूप डिस्टर्ब केलं आम्हाला. एक बॅकग्राऊंड नव्हतं बनवलं व्हिडिओ, आम्हाला टाइम नव्हता, आम्हाला एवढी आयडिया नव्हती आणि लोक एवढी आम्हाला खराब भेटली त्या टायमिंगला. म्हणजे नातेवाईक असो, गल्लीतले असो, फ्रेंड सर्कल, आम्ही व्हिडिओ टाकायचो म्हणून तेव्हा काय एवढी क्लिअर क्वालिटी किंवा आम्हाला जास्त नॉलेज नव्हतं. स्टार्टिंगला असंच असतं ना, झिरोपासून सुरुवात केली ती आम्ही. तर खूप लोकांनी आम्हाला नावं ठेवली, म्हणजे तोंडावर गोड बोलायची, पण असं कधी कॉलेजला ट्युशन्सला जाताना म्हणजे हे बघा रील्स स्टार आले, रील्स स्टार आले, फोटो द्या ना, फोटो द्या, आम्हाला तेव्हा खूप वेगळं वाटायचं. बट स्टील घडतात अशा गोष्टी, तुमच्यासोबत पण घडल्या असतील, म्हणजे ऐकल्या असेल वगैरे वगैरे, पण अशा गोष्टी नॉर्मल असतात, ठीक आहे. तुला काय बोलायचं त्याच्यावर?
जाऊ दे तिकडे त्यांना, त्यांचा विचारच कशा, मी तसल्या लोकांचा विचार करायचं सोडून देते यार, कशाला विचार करायचा?
हा, शी is also right. कारण अशा लोकांचा विचार केला ना आपण त्याच खयालमध्ये विचार करतो आणि स्टार्ट नाही करत.
जे लोक आपल्याला त्रास देतात त्यांचा कधीच विचार करायचा नाही. एक वेळेस विचार करायचा आणि एकच वेळेस विचार करायचा आणि तो विचार करायचा त्यांना सोडून द्यायचा,
या तो विचार पण कसला असणार सोडून, चांगला विचार नसणार, <laughs> चांगला विचार करायचा असणार.
सोडून द्यायचा. विचार नाही करायचा.
मेनली नातेवाईक बरं का, कारण नातेवाईक चलो फ्रेंड्स तर ठीक आहे, त्यांना काय एवढं जास्त घेणं देणं नसतं, चांगले असतात, पण आमचे नाही.
जर कोण व्हिडिओ बघत असेल त्याला माहित पण असेल मी कशी आहे ती, जर असेल कोण तर
<laughs> खूप सारे नातेवाईक पण आमचे व्हिडिओ बघतात, आम्हाला काय वाटत नाही, आम्हाला काहीच वाटत नाही.
बघत असतील तर त्यांना माहिती वैष्णवी कशी आहे.
गाईज तुम्हाला पण असंच पाहिजे की हा काय काय असतात की खूप कडक असतात, काय काहींचे नातेवाईक खूप चांगले असतात. आम्ही असं नाही बोलत की सगळ्यांचेच वाईट असतात आमच्यासारखे, पण काय काहींचे चांगले असतात, ठीक आहे, खूप चांगले असतात खूप.
खूप छान असतात, खूप.
तर आपण याच्याकडे वळू, ठीक आहे, मेन टॉपिककडे. तर आम्ही 2022 मध्ये चालू केलं युट्यूब चॅनल. मग तिकडे थोडीशी ग्रोथ पकडली, पण आम्ही कंटिन्यू नाही केलं. आम्ही सगळ्यात मोठी चुकी हे केली की आम्ही कन्सिस्टन्सी नाही ठेवली, कंटिन्यू चालू नाही ठेवलं चॅनल. कधी कधी व्हिडिओ टाकायचा टाइम असलो, कधी कधी नाही टाकायचं, आणि कसले हा खूप लागायचो आणि कसले पण व्हिडिओ टाकायचो नाही का, काही पण टाकायचो.
लाजायचो आम्ही.
सो मग तिकडे आम्ही स्टॉप केलं आणि नंतर मी घरापासून आलो, म्हणजे घर वगैरे सोडलं. नंतर मग फुल काहीच टाकलं ना आम्ही. ही वेगळीकडे असायची, मी वेगळीकडे. मी पुण्याला होतो स्टार्टिंगला, ठीक आहे.
नो. <laughs>
ही पण आम्ही स्टोरी तुमच्याकडे शेअर करू, खूप भयानक स्टोरी, ठीक आहे. नंतर मग आता दुसरा स्टेज चालू, ठीक आहे, युट्यूबचा. नंतर मग आम्ही 2025 नाही 2024 मध्ये डिसेंबरला लास्ट, म्हणजे 25 का 26 डिसेंबरला आम्ही चालू केलं, म्हणजे जानेवारी पकडा तुम्ही, ठीक आहे.
हा.
2022 ला आम्ही चालू केलं, कंटिन्यू चालू केलं व्हिडिओ टाकायला. तेव्हा काय झालं, दीदी आणि मी सोबत राहायला लागलो, म्हणजे ही मुंबईला आली, ठीक आहे, मी हिला मुंबईला आणलं. आता मम्मी पण आहे आमच्यासोबत, मम्मी पण आली नंतर 2-3 महिन्यानंतर. तर 1 जानेवारी 2025 पासून आम्ही हे केलं, मतलब असा निर्णय घेतला की आता ना रोज एक व्हिडिओ टाकायचा म्हणजे टाकायचा.
कन्सिस्टन्सी ठेवली, व्हिडिओ शेअर केले.
मग त्या दिवशी आम्ही सुरुवात काय केली माहिती, आम्ही गेलो मठामध्ये स्वामींच्या, मग आशीर्वाद वगैरे घेतला, सिद्धिविनायकला गेलो. मग तिकडून आम्ही मतलब बोललोच की आता काही हो, काही पण टाकायचं पण टाकायचं टाकायचं टाकायचं, व्हिडिओ पोस्ट करायचं, कधीच ड्रॉप नाही घ्यायचा किंवा कधीच असं नाही की पोस्ट नाही केला कंटाळा आला वगैरे. हा 2-3 व्हिडिओ तुम्ही जास्त बनवून ठेवायचे, ठीक आहे, कधी पॉसिबल नाही झालं तर टाकायला, ठीक आहे. सो आम्ही 1 जानेवारीपासून खूप चांगली सुरुवात केली आणि 5 ते 10 दिवसामध्ये आमचे एवढे व्हिडिओ व्हायरल चालले आणि ते व्हिडिओ होते किचन मधले ऍक्च्युली, ठीक आहे. तर किचन मधले आमचे व्हिडिओ एवढे व्हायरल गेले, एवढे व्हायरल गेले, बापरे.
हा, आणि ते तुम्हाला खूप जास्त आवडले, त्याच्यावर तुम्ही खूप छान कमेंट्स केल्या, म्हणून आम्हाला एवढं म्हणजे आनंद होत होता तो बघून.
त्याच्यावर कमेंट्स तर आनंद आमचा गगनात मावत नव्हता, गगनात मावत नव्हता.
गगनात मावत नव्हता, गगनात मावत नव्हता.
<laughs>
तर मग आम्ही खूप छान नंतर असं ट्राय केलं, पण आता थोडस आम्ही खाली आलो, म्हणजे आम्हाला टाइम नाही, म्हणजे तुम्ही समजू शकता.
आता तर ठीक आहे, आता तर ठीक आहे. हा, आणि नंतर गाईज ना आम्हाला टाइम नव्हता भेटत व्हिडिओ बनवायला, तर आम्ही ना स्वयंपाक बनवताना व्हिडिओ बनवायचो, ठीक आहे.
टाकायचंच आहे व्हिडिओ, पण टाइम पण भेटत नाही, पण काय टाकायचं? आम्ही दोघं स्वयंपाक सोबत बनवायचं, मग चलो इथंच बनवायला. कॅमेरा ओपन केला किचन मध्ये आणि आमच्याकडे तेव्हा ट्रायपॉड नव्हतं, काहीच नव्हतं. तर आम्ही एका खिडकीमध्ये ना काय जार भरणीवर भरणी ठेवायचं, डबे ठेवायचं आणि त्याच्यावर मोबाईल ठेवायचं आणि चपाती बनवत बनवत आम्ही आमचे पहिले जर व्हिडिओ तुम्ही बघणार ना, सगळे तेच व्हिडिओ होते, सगळे तेच किचन मधले.
डब्बे.
एवढे लोकांना आवडले ना ते, म्हणजे तुम्हाला खूप प्रेम दिलं तुम्ही, त्यांच्यासाठी thank you so much यासाठी. <laughs> तर ह्यो माझा हाय भावा बहीण बहिणी.
<laughs> भाई.
<laughs> तर गाईज आणि तिकडं खूप चांगले व्हिडिओ व्हायरल गेले आणि तिकडं व्ह्यूज, लाईक्स, कमेंट, शेअर्स आणि सबस्क्रायबर एवढे झाले ना, एवढे आले ना, तर 2 महिन्यामध्ये आम्हाला वाटलं पण नव्हतं गाईज की 10K complete होतील.
भवानी. Thank you so much guys.
तर याचं कारण मी सांगेल तुम्हाला, तुमची कन्सिस्टन्सी, तुमचं टायमिंग मॅनेजमेंट आणि लोकांना काय आवडलंय, Content, हा मेन कंटेंट पण आहे.
Video content. तुम्ही तुम्ही ना लक्ष द्या की लोकांना काय आवडतं, काय आवडतं. जर तुम्ही एखादी रील, 4-5 रील टाकून बघा, 4-5 व्हिडिओ शॉर्ट्स अपलोड करून बघा आणि बघा तुम्ही
कोणत्या रीलला जास्त व्ह्यूज, लाईक्स आणि
कोणता कंटेंटला लोकांनी जास्त प्रेम दिलं तो कंटेंट ठेवा तुम्ही. आम्ही पण तेच केलं.
आणि कंटेंट कधी चेंज करू नका, हे सगळ्यात मेन आहे. कंटेंट कधी चेंज करू नका.
हा, याला पण मी शिकवत होते पण त्यांना ऐकलं नाही बर का.
गाईज मध्ये आम्ही थोडं कंटेंट चेंज केला काहीतरी, पण तो फ्लॉप गेला. ऍक्च्युली फ्लॉप नाही, म्हणजे पुढे जाऊन ते चांगलं चाललं असतं, पण तेव्हा लोकांना खूप इरिटेट झालं, खूप कमेंट आले की तुम्ही हे काय करता, आम्हाला नाही असले व्हिडिओ पाहिजे, आम्हाला बघायला नाही आवडत. आम्ही ते स्टॉप केलं, आम्ही ते व्हिडिओ पण डिलीट केलं. काही लोकांना माहिती, काही लोकांना माहित नाहीये. नवीन जे सबस्क्रायबर आहेत आमचे त्यांना माहित नाहीये. तर असंच आहे की तुम्ही कन्सिस्टन्सी आणि कंटेंट खूप छान ठेवा आणि कंटिन्यू करा. दिवसाला एक का होईना शॉर्ट अपलोड करा किंवा एक लॉंग व्हिडिओ, ठीक आहे, दोन्हीपैकी एक अपलोड करा. म्हणजे युट्यूबला वाटेल की हा हे लोक ऍक्टिव्ह आहेत, ठीक आहे. मग युट्यूब पण तुमची रील किंवा तुमचं जे शॉर्ट आहे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणार आणि फीडला दाखवणार.
हा, युट्यूबला तुम्ही जास्तीत जास्त ऍक्टिव्ह राहा, कमेंटच्या रिप्लाय द्या,
हा, आणि हा मेन कमेंटचे रिप्लाय,
लोकांशी एकदम फ्रेंडली राहा किंवा एक चांगला बॉन्ड बनवा.
बॉन्ड बनवा,
तर एक युट्यूब असं दाखवतं की हा हे लोक युट्यूब साठी ऍक्टिव्ह आहेत, हे लोक युट्यूबला कंटेंट प्रोव्हाइड करणार, वेळ देतात, इन फ्युचर ते युट्यूबला कंटेंट प्रोव्हाइड करणार.
वेळ देत आहेत. हा, तर सेकंड is की कमेंट्स.
मग
कमेंटसाठी तुम्ही एक जरी कमेंट आली किंवा लाख जरी कमेंट आला, लाख म्हणजे स्टार्टिंग नाही येणार, पण तुम्ही रिप्लाय द्या कमेंटचे कोणत्या पण हालतीमध्ये. तुम्हाला एखाद्याने इमोजी पाठवली, हर्ट किंवा काही पण इमोजी पाठवली, लाईक करा आणि कमेंट thank you टाका त्यांना.
लाईक करा.
कसली पण कमेंट असू दे, ठीक आहे, वाईट असू दे, पण त्याचं थोडंसं हे करा, इग्नोर करा वाईट कमेंट्सला. पण हा एकदम छोट्यातली छोटी कमेंट असेल ना, त्यांना महत्व द्या. कारण जेव्हा तुम्ही एखाद्या कमेंटला रिप्लाय करता की एखादी असं बोलले की तुमची स्माईल खूप छान आहे, तर त्यांना बोला की thank you so much, तुमची कमेंट वाचून आम्हाला खूप छान वाटलं, आणि असं रिप्लायच द्या, ठीक आहे. त्याच्यामुळे काय होणार, जी ऑडियन्स आहे ना ती नंतर पण तुमचं जे अकाउंट आहे ते व्हिजिट करणार, ते तुमची कमेंट वाचून त्यांना वाटेल की हा हे लोक खूप छान आहेत.
सो हा असं छान बना ऍक्च्युली, असं वाटायला नाही पाहिजे, पण तुम्ही त्यांच्यासोबत चांगलं वागा, ठीक आहे.
हा हा
रिप्लाय द्या, thank you बोला. Thank you बोलल्याने कधी कोण कमी होत नाही, कारण ते आपले माणसं, ते आपल्याला पाहतायत, आपल्याला लाईक करताय, म्हणजे ते आपले माणसं आहेत, एक कुटुंब, एक फॅमिली तयार झाली, ठीक आहे.
हा, आपली फॅमिली आहे ती, फॅमिली आहे.
सो हे एक मेन चीज आहे, कमेंट्सला रिप्लाय द्या, कारण ते तुमचं अकाउंट चेक करणार नंतर आणि नेक्स्ट रील पण नेक्स्ट शॉर्ट पण तुमचा त्यांच्यापाशी जाणार, ठीक आहे, असा विषय. आणि नंतर आहे की कन्सिस्टन्सी, ते तर तुम्हाला मी सांगितलंच.
हा, सांगितलंय, ऑल पॉइंट ऑल क्लिअर झालेले आहेत.
आणि हा सगळं सांगितलंय. आणि तर कमेंटमध्ये विचारा.
जर तुम्हाला काही डाऊट असेल ना कमेंट मध्ये विचारा, आम्ही तुम्हाला नक्की सांगू.
आणि याच्या पुढचे ब्लॉग खूप छान येणार आहेत, आम्ही चॅलेंज वगैरे करणार आहोत आणि
एक हा, आम्ही चॅलेंज देणार आहेत एकमेकांना. आम्ही ब्लॉगचा कंटेंट एक निवडलेला आहे, माहित नाही तुम्हाला आवडेल का नाही, पण तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. एक चॅलेंजिंग कंटेंट आहे तो, चॅलेंजिंग कंटेंट आहे. तुम्ही कमेंट मध्ये सांगा तुम्हाला चॅलेंजिंग कंटेंट आवडेल का आमच्या दोघांचा बघायला.
थोडं फास्ट बोलत जा. आणि हा जास्त हा आणि शॉर्ट्स तुम्ही खूप छान बनवा, हॅशटॅग वापरा, ट्रेंडिंग सॉन्ग टाका, ठीक आहे.
ओ
ट्रेंडिंग सॉन्ग टाकल्यानंतर तुमचा रील पक्का पक्का व्हायरल जाणार जाणार, ठीक आहे.
ओके वैभव सर,
ओल्ड सॉन्ग नका टाकू आणि थोडीशी कॅमेरा क्वालिटी पण छान ठेवा. स्टार्टिंगला नाही होणार, बट ठीक आहे, नंतर नंतर तुम्ही चालू करा.
ठीक आहे. वैभव सरांचं ऐकलं तुम्ही सगळ्यांनी?
आणि हा युट्यूब चॅनल तुम्ही जर ओपन करायचा विचार करत असाल तर ओपन करा, प्लीज ओपन करा, ठीक आहे.
करा.
आणि आमचा जास्त अनुभव नाहीये, बट ठीक आहे, थोडा थोडा आहे, ठीक आहे. आम्ही नंतर पुढच्या अपडेट तुम्हाला नक्कीच देऊया, ठीक आहे. छान छान अपडेट्स देऊयात आणि ओपन करा, कोणाकडे लक्ष देऊ नका आणि तुम्ही करू शकता, स्वतःवर विश्वास ठेवा.
काय होतं काय नाही.
हा 2-3 दिवसामध्ये, 2-3 महिन्यामध्ये होत नाहीये, कन्सिस्टन्सी आणि पेशन्स लागतात या कामामध्ये, ठीक आहे, खूप लागतात.
आम्ही पण 4 वर्ष घालवले, 3 वर्ष, सॉरी 3 वर्ष.
आम्ही 3 वर्ष झालं हे करतोय, फक्त कंटिन्यू नाही केलं. आता फक्त 5 महिने झाले आम्ही कंटिन्यू करतोय, पण आता डाऊनफॉल आला आहे आम्हाला, पण आम्ही नक्कीच कन्सिस्टन्सी करूयात. त्यात आमची चुकी आहे, त्यात आम्ही व्हिडिओ नाही टाकले, त्याच्यामुळे डाऊनफॉल.
आमचीच चुकी झालेली आहे.
आता चॅनल खूप डाऊनमध्ये चालू आहे. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट राहू द्या, नक्कीच आम्ही व्हिडिओ छान छान तुम्हाला प्रोव्हाइड करू. आणि कमेंटमध्ये विचारा, काही पण असेल, काही पण, मी इव्हेंट सगळं सांगेल, ठीक आहे. आणि हा thank you so much for watching this video.
Bye bye
हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये, ठीक आहे. आणि काळजी घ्या तुमची, ठीक आहे.
bye bye.
bye.